Shri Swami Samarth. हर हर महादेव. देवाधिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. आज आहे रविवार आणि आज आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी आपल्या गुरूंची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. त्याचबरोबर आपण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची देखील पूजा करत असतो. हा दिवस यांना समर्पित आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केल्याने आपल्या कुंडलीतला गृहग्रह हा मजबूत होतो आणि यामुळे आपल्या आर्थिक समस्या देखील नष्ट होतात. जीवनात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची उपासना आणि सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी करत असते. म्हणूनच या दिवशी अनेक उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने गरिबी कायमची निघून जाईल आणि घरामध्ये इतका पैसा येईल की आपल्याला सांभाळता देखील येणार नाही. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहेत आणि हे तीनही उपाय आपल्याला आज संध्याकाळीच करायचे आहेत. हे उपाय आपल्याला का करायचे आहेत? जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल, लक्ष्मी आपल्याकडे स्थिर राहत नसेल, यामुळे सतत आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्रीही येत असेल, त्याचबरोबर आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, आपल्या घरामध्ये असणाऱ्या आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, सतत आपल्या कुटुंबाच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, तर आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नसेल, तर यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपण करायचा आहे.
हा उपाय केल्याने आपले आर्थिक समस्या, संकष्ट, संकट, दुःख हे दूर होतात. तर पहा, आज संध्याकाळी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी आणि घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, पैशाच्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर हे पाणी आणि हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या एखाद्या पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा तेथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हे काळे तीळ टाकलेले पाणी जे आहे ते जल जे आपल्याला आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. यानंतर या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या करायच्या आहेत आणि त्या पिंपळ वृक्षाला पाया पडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो आणि या पिंपळ वृक्षाच्या संपूर्ण झाडाला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं आणि या वृक्षाच्या पानांमध्ये आणि मुळांमध्ये माता लक्ष्मीचा वास करत असते. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय करतो तेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनातील दुःख, संकट, कष्ट हे दूर होऊन आपल्याला आर्थिक समस्या देखील नष्ट होतात. लक्ष्मी आपल्याकडे घराकडे आकर्षित होते आणि स्थिर राहते. म्हणूनच हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी. सांगितल्याप्रमाणे मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, घराची प्रगती होत नसेल, घरात सतत वादविवाद कलह होत असेल, भांडण होत असेल, घरामध्ये एक व्यक्ती आजारी पडली की पुन्हा दुसरी व्यक्ती आजारी पडत असेल, पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जात असेल, तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, घरामध्ये काही इडा पिडा असेल, दरिद्री असेल, नकारात्मकता असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्हाला सायंकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे तर हातामध्ये एक चमचाभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर हे काळे तीळ तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन अशा ठिकाणी टाकायचे आहेत जिथे कोणी जात नाही किंवा त्या काळ्या तिळावरती कोणीही पाय देणार नाही. तर अशा पद्धतीने हे काळे तीळ जे आहेत तर ते आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरातल्या व्यक्तींवरून उतरवून घ्यायचे आहेत.
हे काळे तीळ उतरवल्यानंतर आपल्या कुटुंबातील जर पितृदोष लागलेला असेल तर तो नष्ट होतो. काही दोष असेल, नकारात्मकता असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल तर ती देखील निघून जाते आणि आपल्या कुटुंबाची प्रगतीही व्हायला सुरुवात होते. अगदी लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला हे काळे तीळ जे आहेत तर ते उतरवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा काळ्या तिळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हालाही करायचा आहे इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, बऱ्याच वेळा तुम्हाला आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये मेहनत, कष्ट, तडजोड, प्रयत्न करत असतो. परंतु कधीकधी प्रयत्न करून देखील कुठलीच इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, आपल्या कुठल्याही अडचणी ह्या दूर होत नाहीत. तर इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, जीवनातील दुःख कष्ट हे दूर होण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण करायचे आहेत. पहा, काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये वापरल्याने भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती विशेष कृपा होते. त्यांना काळे तीळ अर्पण केल्याने जीवनातील सर्व संकट, दुःख, दरिद्री ही दूर होऊन प्रत्येक इच्छा मनोकामनाही पूर्ण होतात. म्हणूनच तुम्हाला आजच्या दिवशी संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही कधीही भगवान विष्णूंना काळे तीळ हे अर्पण करू शकता. हे काळे तीळ अर्पण करताना आपल्या मनातील इच्छाही तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे काळ्या तिळाचे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असाच पुढील एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samartha, हर हर महादेव. कमेंटमध्ये नक्की लिहा Shri Swami Samartha, हर हर महादेव.